नमस्कार. आपण बघत आहात एक आतला आवाज. बऱ्याच वेळा एक प्रश्न नेहमी सर्वत्र विचारला जातो, खरोखरच आत्मा आहे का? आणि या प्रश्नाचं उत्तर वेगवेगळ्या पद्धतीने सकारात्मक किंवा नकारात्मक दिलं जातं. आणि त्याचं सकारात्मक उत्तर असेल तर तो बघता येत नाही, स्पर्श करता येत नाही, प्रयोगशाळेत दाखवता येत नाही, मग त्याचं अस्तित्व कसं? या प्रश्नाचं थोडंसं उत्तर पूर्णतः नाही शोधण्याचा आपण या छोट्याशा चित्रफतीत प्रयत्न करणार आहोत. खरोखरच आत्मा आहे का? या प्रश्नावरती एक प्रतिप्रश्न असा आहे की ज्यावेळी एखादी व्यक्ती मृत घोषित केली जाते त्यावेळी त्या क्षणाच्या पूर्वी ज्यावेळी ती जिवंत असते, या दोन्ही स्थितीमध्ये शरीरामधून काय जातं आणि त्याला काय म्हणतात, शरीरामध्ये कशाचा अभाव निर्माण होतो आणि त्याला काय म्हणतात. बऱ्याच वेळा उत्तर दिलं जातं की ती energy असते. ठीक आहे, हरकत नाही. जर ती energy असेल तर energy हा शब्द मूलतः इंग्रजी आहे. म्हणजे अशा स्थितीमध्ये त्यात आत्मा आणि energy याचं साम्य किती, असाम्य किती हा प्रश्न वेगळा आहे. पण त्याला जर energy म्हणता येत असेल, कारण energy कर्मावरून दिसते, प्रत्यक्षतः दिसत नाही, तिला स्पर्श करता येत नाही energy ला, तिच्या परिणाम दिसतात. मग अशा स्थितीमध्ये energy ची तुलना जर खरोखरच होत असेल काही प्रमाणामध्ये आत्म्याबरोबर, तर प्रश्न असा आहे, त्या भाषाकारांना त्या भाषेमध्ये या स्थितीला काहीतरी नाव देण्याचं कारण किंवा अधिकार दिला गेला आहे. मग माझ्या भाषेला या स्थितीला काहीतरी नाव देण्याचा अधिकार माझ्या भाषेला नाही का? मग ते जर नाव मी दिलं असेल तर त्यावर हा प्रश्न कसा निर्माण होऊ शकतो? म्हणजे शास्त्र म्हणून जर पाहिलं तर सगळ्याच भाषांना अशा प्रकारचा नाव देण्याचा अधिकार निश्चितपणे आहे. आणि त्याला जर आम्ही आत्मा म्हणणार असू तर त्यावर गदारोळ करण्याचं काहीही कारण नाही. आणि एखादी गोष्ट आपल्याला दिसत नसेल, कळत नसेल तर तिचं अस्तित्व नाकारणं हा एक प्रकारचा थोडासा अहंकारच असतो. आपल्यापेक्षा कुणीही श्रेष्ठ नाही असं म्हणणं आपला अहंकार वाढवण्याचा एक प्रयत्न असतो. आणि जेव्हा आपल्यापेक्षा कोणीतरी श्रेष्ठ आहे असं एकदा मनामध्ये घेतलं तर आपला अहंकार कमी होतो आणि अहंकारामुळे नाशाला सुरुवात होते, हे जगभरातल्या सगळ्या तत्त्ववेत्यांनी मान्य केलेलं आहे. आणि म्हणून अहंकार सोडला जावा असं तत्त्वज्ञान नेहमीच सांगत असतं आणि जगभरातल्या सगळ्या तत्त्ववेत्यांना ते मान्य आहे. आणि म्हणून आत्म्याचं अस्तित्व भारतीय तत्त्वज्ञानामध्ये समग्रपणे वर्णन केलेलं आहे, अगदी मोठ्या प्रमाणामध्ये. त्याचा विचारच करायचा असेल तर त्या त्यावेळी आवश्यकता असेल तर आपण करूयात. तुर्तास एवढंच. धन्यवाद.